भीमा सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि खासदार धनंजय महाडिक यांचे काका विष्णुपंत महाडिक यांचं गुरुवारी निधन झालं. ते ऐंशी वर्षांचे होते. खासदार शरद पवार दोन दिवसांच्या Kolhapur दौऱ्यावर असताना आज त्यांनी खासदार महाडिक यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेऊन सहवेदना व्यक्त केली. स्वर्गीय विष्णुपंत महाडिक यांचा लोकसंग्रह आणि सामाजिक कार्यामुळे त्यांचं स्वतःचं वलय निर्माण झालं होतं. अशा व्यक्तीच्या जाण्यानं निश्चितपणे पोकळी निर्माण झाली अशी भावना खासदार पवार यांनी व्यक्त केली.
राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार दोन दिवसांच्या Kolhapur दौऱ्यावर आले होते. आज सकाळी पत्रकार परिषद झाल्यानंतर आठ वाजण्याच्या सुमारास खासदार पवार यांनी खासदार महाडिक यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. खासदार महाडिक यांचे काका माजी आमदार महादेवराव महाडिक यांचे थोरले बंधू विष्णुपंत महाडिक यांचं नुकतंच निधन झाल्याच्या पार्श्वभूमीवर ही भेट झाली. खासदार शरद पवार यांनी माजी आमदार महाडिक आणि खासदार महाडिक यांच्याकडून स्वर्गीय महाडिक यांच्या कार्याची माहिती घेतली. विष्णुपंत महाडिक यांच्या कार्याचा आवाका प्रचंड होता, त्यातूनच त्यांनी लोकसंग्रह जमवला होता, म्हणूनच त्यांच्या भोवती वेगळं वलय निर्माण झालं होतं. त्यांच्या कार्याचा लाभ महाडिक कुटुंबाच्या प्रत्येक सदस्याला झाला असं मत खासदार पवार यांनी व्यक्त केलं. अशा व्यक्तीच्या जाण्यामुळे निश्चितच पोकळी निर्माण झाल्याचं सांगून सहवेदना व्यक्त केली. यावेळी वनश्री नाना महाडिक, आमदार अमल महाडिक, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष A Y Patil, V B Patil, Anil Salokhe, R K Powar, Rahul Mahadik, Samrat Mahadik, Prithviraj Mahadik उपस्थित होते.